माझ्या प्रिय बाळा, तुझा परमेश्वर स्वतः तुला कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन तुला सांगत असतो. घाबरू नको बाळा, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. आज मी तुला जे पण सत्य सांगणार आहे ते तुझं जीवन प्रकाशाने भरेल. आता तुझे दिवस बदलतील. मला माहीत आहे तुला खूप त्रास झाला आहे, पण तू तुझ्या नशिबाला दोष दिला आहे का? तुझ्या डोळ्यात यापुढे अश्रू येणार नाहीत. तुला रडत असताना मी तुला बघत होतो. तू हार मानताना तुला मी प्रोत्साहन देत होतो बाळा, पण आता तुझी चांगली वेळ येणार आहे. माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे तुझेच आहेत कष्ट. बाळा, माझे विचार आचरणात आणल्याने सर्व समस्यांचे निराकरण होते आणि आयुष्य नक्कीच सुखाचं होतं. तुझा आणि माझा पाया विश्वासाचा असतो बघ. अरे बाळा, जीवनात कधी दुःख आले तर आपले सुख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला किंवा पत्नीला सांग, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुख दुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांचे साथीदार असतात. अरे बाळा, तुला समजते का मला काय सांगायचं आहे ते? संसार म्हटलं की आपल्याला हवं असं सर्व काही चांगलं चालत नाही. कधी पतीने तर कधी पत्नीसाठी, तर पत्नीने पतीसाठी त्याग करावा लागतो. यामधून आत्म्यांचं अथवा आनंद प्राप्त होतो. म्हणूनच त्याग करा, आत्मानंद मिळेल. अरे बाळा, जर तुम्ही मीपणा दूर ठेवला आणि विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला पाहिजे बघ. अरे बाळा, तुझा तुला तू फक्त स्वतःचा विचार करणं सोड आणि तुझ्या परिवाराचा विचार कर बघ, प्रगती कायम होत राहील. अरे तुला जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा चुकलेला विचार आणि पिकं जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची सारखीच असते किंमत बघ. अरे बाळा, तुझ्या मनात बाळा, तू जरी डोळे बंद केले म्हणून काय संकटे जात नाहीत. संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील बघ. अरे माझ्या सोनुल्या, तुझ्या विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होतं नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञान सुद्धा देवानेच बनवलेलं आहे बघ. तुला माहीत आहे का, कोणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त असतो. म्हणून दानधर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व बाळगू नको कधी. अरे, प्रत्येक माणसाला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. अरे, या अहंकारामुळेच मनुष्य 84 लक्ष यानी फिरत असतो. मोक्ष मार्गावर चालनायचं असेल तर मनुष्याला अहंकार हा त्यागावाच लागतो. आजची माहिती थोडी जरी तुझ्या उपयोगाची असली तर जाताना श्री स्वामी समर्थ लिहून नक्की जा.